ओल्या हरभऱ्याची ही भाजी तुम्ही अशा प्रकारे कधी बनवून पाहिली आहे का? नमस्कार, मी सीमा, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर हिवाळ्यात ही भाजी आहे ना सगळीकडे उपलब्ध असते. ही ओली भाजी आपण बरेच बनवायचे प्रकार आहेत, पण आपण आज एक वेगळ्या आणि नवीन प्रकारे ही भाजी बनवणार आहोत. कारण हिवाळ्यात ही भाजी सगळीकडे उपलब्ध असते, सर्वांच्याच आवडीने खातात. तर आपण वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथं पहिल्यांदा मी इडली पात्रात थोडं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर चाळण ठेवलेले आहे. त्याच्यात आपल्याला ही भाजी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊन मग ठेवायची आहे. त्याच्यात दोन टोमॅटो ठेवायचे आहेत, थोडे लसूण पाकळ्या ठेवायच्या आहेत. लसूण तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. इथं मी तीन हिरव्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा तुम्हाला जेवढं तिखट कमी जास्त लागतं त्या अंदाजाने तुम्ही ठेवा. नंतर ही भाजी बघा आपण वाफलून घेतलेली आहे. आता भाजी वाफलली का कसं बघायचं, टोमॅटो बघा सगळं उकललेलं आहे, म्हणजे भाजी एकदम चांगल्या प्रकारे वाफलली गेलेली आहे. लसूणसुद्धा हातावर घेतला की लगेच गाळतो आणि मिरची पण छान वाफललेली आहे. आपण इथं भाजीचा देठ बघायचा, बघा देठसुद्धा एकदम छान मस्तपैकी वाफललेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. आता आपण काय करायचं, इथं टोमॅटोच्या साली काढून घ्यायच्या. तुम्हाला नको असल्यास नाही काढल्या तरी चालतील, पण काय होईल माहिती आहे का, टोमॅटोच्या साली सगळ्या भाजीवर तरंगलेल्या दिसतील, ते व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी आपण साली काढून घ्यायच्या. नंतर इथं मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो घालायचे, मिरची आणि ही आपण वाफरलेली भाजी आणि वाफरलेला लसूण घालायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक केल्यानंतर इथं कढई गरम करायला ठेवली होती, कढई तापली, त्याच्यात तेल घालून घ्यायचं. तेल तुमच्या अंदाजाने कमी जास्त घाला. मी इथं दीड पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यात मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की मगच आपल्याला जिरे घालायचे आहेत. आणि जिऱ्यांचा कलर चेंज झाला की इथं मी एक वाटण घातले बघा, लसूण आहे, अद्रक आहे आणि कढीपत्ता, हे मी एक एकत्र मिक्स केलं बारीक आणि ते आपण वाटण ह्याच्यात घातलेलं आहे. आणि हे थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. नंतर अर्धा चमचा इथं हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि इथं बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, ती फक्त आपण कलरसाठी घातलेली आहे. आता दोन मिनटं चांगलं हे हलवून घ्यायचं. गॅसची आच आपण कमीच ठेवलेली आहे. नंतर ही आपण मिक्सरला बारीक केलेली भाजी याच्यात ओतून घ्यायची सगळी फोडणीत. फोडणीत ओतल्यानंतर हे चांगलं दोन मिनटं हलवून घ्यायचं अजून, म्हणजे भाजीत ही सगळी फोडणी एकजीव होईल. छान मिक्स झाली की भाजीला चवसुद्धा चांगली येते. आता ज्या वाटीत मी ही काढली होती ना भाजी मिक्सरमधली, त्यात थोडं पाणी ओतून याच्यात घातलेलं आहे. आणि आता दोन मिनटं आपण अजून चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे फोडणी चांगली भाजीत उतरते.
आता याच्यानंतर तुम्हाला भाजी जेवढी घट्ट ठेवायची किंवा पातळ ठेवायची त्या अंदाजाने तुम्ही पाणी ओतायचं आणि भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. मंद मीडियम आचेवरच आपण इथं भाजीला उकळून देऊन यायची. नंतर बघा इथं मी पॅनमध्ये छोट्या तेल गरम केलं आणि त्याच्यात बेडगी मिरचीचे दोन तीन तुकडे टाकले आणि त्याची फोडणी इथं भाजीवर ओतलेली आहे. अशी फोडणी ओतली ना की भाजीची चव अजून दुप्पट वाढते आणि भाजी चवीला खूप छान लागते. तर बघा भाजी आता आपली तयार आहे. थंडीच्या दिवसात ना ही भाजी खूप येते बाजारात आणि सगळी आवडीने खातात ही भाजी. तुम्ही पण ही भाजी नक्की बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.